पर्यावरणपूरक आणि पैशाची बचत करणारा ई ट्रॅक्टर कृषी क्षेत्रात क्रांती घडवून आणेल, असा विश्वास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. नवीकरणीय तंत्रज्ञानावर आधारित ऑटोनेक्स्ट या कंपनीनं भारतातील पहिला स्वदेशी निर्मित ई ट्रॅक्टर यशस्वीपणे बाजारात आणला आहे. आज या ट्रॅक्टरचा पहिले अधिकृत वाहन नोंदणी सोहळा ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. वर्ष दोन हजार तीसपर्यंत रस्त्यावरील एकूण वाहनांच्या संख्येमध्ये वीस ते तीस टक्के वाहनं ही विजेवर चालणारी असावीत, असं सा-, असं शासनाचं धोरण आहे. त्या अनुषंगानं ई वाहनांना टोल माफी आणि खरेदीवर थेट अनुदान देण्याची योजना शासनानं आखली आहे. याचा फायदा ई ट्रॅक्टर खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना होणार आहे, असं सरनाईक यांनी यावेळी सांगितलं. तसंच स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून बिनव्याजी कर्ज देखील ई ट्रॅक्टर खरेदीसाठी त्यांना उपलब्ध होऊ शकतं आणि इतर डिझेल ट्रॅक्टरच्या तुलनेमध्ये ई ट्रॅक्टरचा देखभाल आणि दुरुस्तीचा खर्च जवळजवळ शून्य आहे आणि वापर करताना लागणाऱ्या विजेचा खर्च डिझेल इंधनाच्या तुलनेत साठ ते सत्तर टक्क्यांनी कमी होणार आहे. त्यामुळे भविष्यात ई ट्रॅक्टर शेतकऱ्यांसाठी किमयागार ठरेल, असं ते म्हणाले.